अवसरी खुर्द येथे शेतकऱ्यांच्या विविध प्रलंबित प्रश्नावर चर्चा करण्यासाठी भव्य शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यास खासदार राजू शेट्टी साहेब यांची प्रमुख उपस्थिती लाभली. शेतकऱ्यांच्या अडचणी, शेतीमालाला हमीभाव, वाढती उत्पादन खर्चाची समस्या, वीज व पाण्याचे प्रश्न यावर यावेळी मार्गदर्शन करण्यात आले. मेळाव्यात परिसरातील अनेक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेतकऱ्यांनी आपल्या समस्या थेट मांडल्या. शासनाने शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष द्यावे, अन्यथा संघटित लढा उभारावा लागेल, असे मत खासदार राजू शेट्टी साहेब यांनी व्यक्त केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष प्रभाकर बांगर व स्थानिक शेतकरी बांधवांनी परिश्रम घेतले. मेळाव्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांमध्ये एकजूट आणि जागृती निर्माण झाल्याचे चित्र दिसून आले.
आल्यानंतर अनेक कामाची लिस्ट अनेकांनी इथं सांगितली, हे करायला पाहिजे, ते करायला पाहिजे, ह्याच्यावर संघर्ष करायला पाहिजे, त्याच्यावर संघर्ष करायला पाहिजे. करायला कोणी? आम्हीच. मी तर असं म्हणेन की तुम्हीच लढा उभा करा आणि मग आमच्या सरकारला हात द्या की आम्ही लढा उभा केलेला आहे, पण ताकद कमी पडायला लागल्या, जरा मदतीला या. नाही आलो तर मग विचारा. पण जास्त दुखतं त्यालाच खरं तर काहीतरी केलं पाहिजे, धडपड केली पाहिजे. मग तो रेल्वेचा प्रश्न असेल, बिबट्याचा प्रश्न असेल, दुधाच्या दराचा प्रश्न असेल, जर्सी गोऱ्याचा प्रश्न असेल किंवा बटाट्याचा दराचा असेल, शेतकऱ्यांच्या पोराच्या लग्नाचा प्रश्न असेल, पण आपण काहीच करणार नसेल तर कसं होणार हो? तुकाराम महाराजांनी सुद्धा सांगितलेलं आहे, नवसं बिवसं करून काय पोरं होत नाही, सांगितलं की नाही? आणि या सगळ्यावर एकच रामबाण उपाय आहे, तो म्हणजे आपण संघटित होणे. आपण एकटे दुकटे काय करू शकत नाही, कारण आपण सामान्य माणसं आहोत, गरीब माणसं आहोत, दुबळी माणसं आहोत. आपण काहीच करू शकत नाही. आपल्यासाठी कुणी काही अवतारी पुरुष आता येणार नाही. जे काय करायचं आहे ते एकटे करत नाही म्हटल्यानंतर सगळ्यांनी मिळून करायचं आहे. ते त्यावेळी मात्र निश्चितच त्याचा परिणाम आपल्याला दिसतो.
फारसा संघर्ष न करता चांगला ऊस दर मिळवून दिल्याबद्दल तुम्ही माझा सत्कार केला, त्याबद्दल मनापासून मी धन्यवाद देतो. पण हा सत्कार त्याच दिवशी सार्थकी लागेल ज्या दिवशी या परिसरामध्ये कोल्हापूरपेक्षाही ऊसाचं मोठं आंदोलन झालेलं असेल. मला असं वाटतं की गेली 25 वर्षे, एक दोन नव्हे, 25 वर्ष सातत्यानं सांगली कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आम्ही रान पेटवायचं. मगाशी प्रभाकरने सांगितले की त्या दरम्यान दोन शेतकऱ्यांचा बळी सुद्धा गेलेला आहे. आणि मग पुन्हा तिकडं दर मिळाला की आपोआप झकमार तिकडं दर वाढवावा लागतो. पण मला एक कळत नाही की किती दिवस शेजाऱ्याच्या भरवशावर लेकरं काढत राहायची. जरा आपल्यालाही काहीतरी हातपाय हलवायला पाहिजे. आणि म्हणून माझ्यासारख्याला असं वाटतं की जेव्हा पुणे जिल्ह्यामध्ये प्रचंड आंदोलन उभं राहील आणि आम्हाला वाटतं आता पुण्यासारखा आपल्याला दर मिळाला पाहिजे, त्यावेळी 25 वर्षापूर्वी या चळवळीचा यज्ञकुंड जो पेटवला तो सार्थकी लागला असं म्हटलं तरी काय वावगं ठरणार, आणि ते तुमच्याकडून मला अपेक्षित आहे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.